येणाऱ्या सहा महिन्यात हा रस्ता चांगला क्वालिटीचा आणि पूर्ण करू एक असं आश्वासन दिलं होतं आमदार साहेबांनी, मोठा कार्यक्रम घेऊन दीड दोन हजार लोकांचा. पण ते लोकांची अशी भावना की ते चॉकलेटच दिलं होतं आपल्याला विधानसभेपूर्वी मतदान घेण्यासाठी.
मी सध्या माजलगाव तालुक्यातील सुलतानपूर या गावामध्ये आहे आणि याच गावामधून या ठिकाणी तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी या सुर्डी ते सादोळा या तेरा किलोमीटर महामार्गाचं जे आहे ते उद्घाटन केलं होतं. या उद्घाटनाला देखील वर्षपूर्ती होत आली तरी देखील या महामार्गावर कुठे एक खडीचं टोपलं सुद्धा टाकण्यात आलं नाही. या ठिकाणी आल्यानंतर आजूबाजूच्या गावातील व्यक्तींनी सांगितलं की हो जो मार्ग आहे यासाठी साठ कोटी चाळीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणी कसल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. नेमकं हे काम अडकलंय का? या कामाचा शुभारंभ होऊन देखील एक वर्ष झालं आणि त्यातली त्यामध्ये या ठिकाणी पुरुषोत्तमपुरी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये मोठं देवस्थान आहे. भारतातून आता अधिक मासा म्हणजेच म्हणजे धोंड्याच्या महिन्यामध्ये या ठिकाणी लाखो वारकरी या ठिकाणी येऊन देवासाठी नतमस्तक होतात, परंतु याच देवस्थानाला येणाऱ्या रस्त्याची जी परिस्थिती आहे ती अत्यंत बिकट आहे. या ठिकाणी वाटाणे जर येताना बघितलं पुरुषोत्तमपुरीकडे जाताना तर एक पूल आहे आणि या पुलाला मोठ्या प्रमाणात बोके पाणी देखील या पुलातून जात आहे. जे प्रवासी आहेत जीव मुठीत घेऊन या ठिकाणी पावसाळ्यात जे आहे ते प्रवास करतात. या ठिकाणी जर बघायला गेलं जे उद्घाटनाचा बॅनर होता तो लावण्यात आलेला आहे. तो उद्घाटन जे आहे ते तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस द साडे दहा वाजता या ठिकाणी झालं होतं आणि ही जी मार्ग आहे ती सुर्डी ते सादोळा महामार्ग म्हणजेच खामगाव पंढरपूर महामार्गाला जोडण्यात येणार होता. तेरा किलोमीटर लांबीचा हा जो मार्ग आहे तो होता आणि यानंतर जे आहे ते या रस्त्याच रस्त्यासाठी जो निधी आहे तो साठ कोटी चाळीस लाख रुपये होता आणि हा जो या रस्त्याचा जो कंत्राटदार होता तो water front construction private limited Pune या ठिकाणचा तो कंत्राटदार होता. परंतु ह्या रस्त्याचं काम जे आहे ते या ठिकाणी अडक का अडकलंय, त्याचबरोबर या ठिकाणी जो शुभारंभ होताना गावकऱ्यांना नेमके काय आश्वासनं दिले होते आपण जाणून घेणार आहोत. गावकऱ्यांना नेमकं शुभारंभ होताना काय सांगितलं होतं या ठिकाणी?
का येणाऱ्या सहा महिन्यात हा रस्ता चांगला क्वालिटीचा आणि पूर्ण करू एक असं आश्वासन दिलं होतं आमदार साहेबांनी, मोठा कार्यक्रम घेऊन दीड दोन हजार लोकांचा. पण ते लोकांची अशी भावना की ते चॉकलेटच दिलं होतं आपल्याला विधानसभेपूर्वी मतदान घेण्यासाठी.
आता वर्षपूर्ती होत आली तरी देखील रस्ता नाही, मग कशामुळे अडकला अडकला असेल काम, काय वाटतं?
आता त्यासाठी आम्ही ह्या पाच सहा गावचे नागरिक किंवा युवक काही येणाऱ्या सात आठ दिवसात भेट घेणार आहोत आणि ह्या रस्त्याचा जाब विचारणार आहोत.
बरं, रस्ताच नाही झाला तर काय आंदोलन उपोषण काही असा इशारा सरकारला?
आमरण उपोषण करणार आहोत पाच सहा गावचे लोक आम्ही.
आमरण. हम्म. तुमचं गाव कोणतं आहे?
हेच.
हेच. बरं, हे जो रस्ता आहे तो उद्घाटनाचा कार्यक्रम होता त्यावेळेस होते का तुम्ही?
हा होतो.
बरं, काय काय आश्वासनं दिले होते?
रस्ता लवकरात लवकर होईल असं सांगितलं.
बरं, हे जे आश्वासनं दिले आता वर्ष होत आला आश्वासन आणि जे उद्घाटनाचा कार्यक्रम आहे तो आता फक्त बॅनरवरच दिसायला दिसतोय.
हो.
हम्म. बरं, काय होत नसेल हे रस्ता, काय वाटतं एक नागरिक गावचा म्हणून?
त्यांचा प्रश्न आहे आता ते.
त्यांचा प्रश्न आहे. हम्म. उद्घाटन करताना कोणकोणते नेते आले होते या ठिकाणी?
सगळेच आले होते जवळपासचे.
माजलगाव मतदारसंघाचे आमदार.
हां, प्रकाशदादा सोळंके होते ना.
मंडळी, जर बघायला गेलं तर या ठिकाणी नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. या रस्त्याला उद्घाटन करून देखील एक वर्ष आता ऑक्टोबर महिन्यामध्ये होतंय, परंतु या रस्त्याचं कुठेही काम झालेलं नाही आणि हा जर रस्ता झाला नाही तर आम्ही या पाच सहा गावातील नागरिक मिळून या ठिकाणी आमरण उपोषण देखील करणार असल्याचा इशारा या गावकऱ्यांनी दिलेला आहे. नक्कीच हा सुर्डी ते सादोळा तेरा किलो तेरा किलोमीटरचा रस्ता कधी होतो हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर साठ कोटी चाळीस लाख रुपये निधी मंजूर असून मंजूर असून देखील हा रस्ता होत नाही, हेच या गावकऱ्यांकडून जे आहे ते खंत व्यक्त केली जाते.